या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. सदर विद्यावेतनाचे वितरण खालीलप्रमाणे असणार आहे. तर पहा, जर तुम्ही बारावी पास असाल तर तुम्हाला सहा हजार रुपये प्रति महिना विद्यावेतन देण्यात येणार आहे. जर तुम्ही I T I किंवा पदविका म्हणजे डिप्लोमा असाल तर तुम्हाला आठ हजार रुपये प्रति महिना विद्यावेतन मिळणार आहे. तसेच तुम्ही पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवीधर असाल म्हणजे तुमचं जर ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये प्रति महिना अशा प्रकारे प्रति महिन्याला विद्यावेतन हे मिळणार आहे. तर नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. आज आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या बाबतीत माहिती जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये आता ज्याची चर्चा सुरू आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आगामी काळात निवडणूक आहे आणि त्या दृष्टीने शासनाच्या विविध योजना विविध लाभार्थ्यांसाठी जाहीर होताना आपल्याला दिसतात. तर त्याचमध्ये बेरोजगार युवकांसाठी या ठिकाणी शासनाने एक जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरच्या बाबतीत आपण संपूर्ण माहिती यामध्ये जाणून घेणार आहोत. सर्वांना निवेदन आहे की सर्वांनी माहिती ही काळजीपूर्वक पाहावी, जेणेकरून या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे, कोण पात्र ठरणार आहे, कोण अपात्र ठरणार आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही जो व्हिडिओ आहे किंवा यामधील जी माहिती आहे ती पूर्ण पाहावी. तर पहा मित्रांनो, दिनांक सुद्धा पाहू शकता, नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे. यामध्ये प्रोत्साहन काय दिलेलं आहे त्यांनी, म्हणजे वाचा काय दिलेला आहे, सर्वात प्रथम तुम्ही पाहू शकता जो यापूर्वीचा शासन निर्णय होता एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा, ज्यामध्ये रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही जी योजना होती. त्यानंतर दुसरा संदर्भ आहे की चौदा फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजीचा जी आर जो रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजना त्याबाबतचा होता. म्हणजे हे काय आहे, हे संदर्भ आहेत यापूर्वी जाहीर झालेले जी आर, जे की एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या काळात एकोणीसशे पंच्याहत्तरच्या काळात जाहीर झालेले होते आणि त्यामध्ये जे बेरोजगार युवक असतात त्यांच्यासाठी विविध योजना राबवण्यात येत होता. या अगोदर तुम्ही ऐकलं असेल की जिल्ह्याला जाऊन रजिस्ट्रेशन करून यावं लागत होतं ऑफलाईन पद्धतीने, पण आता सर्व प्रक्रिया ही ऑनलाईन झालेली आहे. आता त्यालाच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत असतो. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागते. म्हणजे काय, जेव्हा आपलं शिक्षण कंप्लीट होते, मग आपली दहावी असो, बारावी असो, ग्रॅज्युएशन असो किंवा I T I वगैरे कोणता डिप्लोमा असो, ते पूर्ण झाल्यानंतर आपल्याला डायरेक्ट नोकरी मिळत नाही. कारण की का, आपल्याकडे असतो तो म्हणजे अनुभवाचा अभाव, आपल्याकडे एक्सपिरियन्सचा अभाव असतो. कोणत्याही कंपनीमध्ये किंवा कोणत्याही उद्योगात जर तुम्ही गेले त्या ठिकाणी अनुभव मागितले जाते आणि आपण नेमकंच बाहेर पडल्याच्याने आपल्याकडे अनुभव नसतो आणि अनुभवाअभावी आपल्याला या ठिकाणी रोजगार मिळत नाही. तर ही संपूर्ण स्थिती त्यांनी मांडलेली आहे, हे आपल्याला जाणून घेण्याची आवश्यकता नाही. ही परिस्थिती आपल्या सर्वांना माहीत आहे. यामध्ये महत्त्वाचं पाय का पहा काय आहे, महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून राबवण्यात येत होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी व योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना मिळवण्यासाठी कालानुरूप सदर योजनेत सुधारणा करणे आवश्यक होते. त्यामुळे आता ह्या ज्या सर्व सुधारणा आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. यामधील पहा शासन निर्णय सध्याचा काय आहे, राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर म्हणजे कधी शिक्षण झाल्याच्या नंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन यामध्ये काय देण्यात येत आहे, प्रशिक्षण त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे याचा डायरेक्ट उद्देश आहे की तुम्हाला नोकरी मिळणे, पण कशी, अनुभव देऊन. तर पहा त्यामध्ये आता काय काय आहे यामध्ये तुम्ही पाहू शकता. त्याचं स्वरूप त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. आता कोणाच्या संयुक्तपणे आहे? एक आहे महाराष्ट्र जनकल्याण कक्ष, तसेच आहे महाराष्ट्र शासन कौशल्य विभाग जो आहे त्याच्या अंतर्गत. या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून, संकेतस्थळ म्हणजे काय, वेबसाईट, वेबसाईटच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवारांना आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक यांना जोडल्या जाणार आहे. याची संपूर्ण माहिती यांनी दिली. तर पहा आपल्याला काय करायचं आहे, या उपक्रमाअंतर्गत या योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देऊन येईल आणि योजनेचे कामकाज, उदाहरणार्थ उमेदवारांची नोंदणी असो, आस्थापनांची नोंदणी असो, कार्यप्रशिक्षण व्यवसाय नोंदणी असो, उपस्थिती नोंदवणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. म्हणजे ही सर्व प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने चालणार आहे. यामध्ये पहा आता कोण कोण आहेत, बारावी, I T I, पदविका म्हणजेच तुमचा डिप्लोमा, पदवी म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन व पदव्युत्तर, पदव्युत्तर पदवी म्हणजे काय, पोस्ट ग्रॅज्युएशन जर तुम्ही असाल तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करतील. तर पहा यामध्ये किमान जे शिक्षण आहे ते तुमचं बारावी असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट जरी असाल तरी चालणार आहात. तर पहा खाली आणखी माहिती दिलेली आहे, यामधील आपण फक्त महत्त्वाचे पॉईंट्स पाहणार आहोत. सदर योजनेकरिता उमेदवाराची पात्रता खालीलप्रमाणे, हा महत्त्वाचा पॉईंट आहे की पात्र कोण कोण ठरणार आहे. तर यामध्ये पहा उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल वय पस्तीस वर्ष असावे, म्हणजे अठरा पेक्षा कमी नसावे आणि पस्तीस पेक्षा जास्त नसावे. अठरा ते पस्तीस या दरम्यानचे सर्व कॅन्डिडेट चालणार आहेत. मग एकोणावीस असो, वीस असो, चौतीस असो, तीस असो, पंचवीस असो, सर्व अठरा पासून ते चौ पस्तीस पर्यंतचे सर्व कॅन्डिडेट चालणार आहेत. नंतर दुसरा पॉईंट पहा, उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर पदवी असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभाग घेऊ शकत नाही. तर पहा तुमचं शिक्षण जर सुरू असेल तर तुम्ही यामध्ये सहभागी होऊ शकत नाही. किमान तुमची पात्रता बारावी पास असणं गरजेचं आहे. मग त्याच्यापेक्षा जास्त तुमच्याकडे I T असो, पदविका असो म्हणजे डिप्लोमा असो, ग्रॅज्युएशन असो किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असो, शिक्षण चालू ज्यांचं आहे ते यासाठी पात्र ठरणार नाही. तिसरं महत्त्वाचं म्हणजे काय की उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे, अधिवासी असणं गरजेचं आहे. अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर मग हरकत नाही. नंतर पहा उमेदवाराची आधार नोंदणी असावी, आधार कार्ड तुमच्याकडे असावे. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे, म्हणजे जे बँक पासबुक आहे तुमचं किंवा बँकेचं जे अकाउंट आहे ते आधारशी लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर सहाव्या क्रमांकाचा पॉईंट आहे, उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालय संकेतस्थळावर जाऊन नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने मिळू शकतो, त्यामध्ये तो जो आहे तो नंबर तुम्ही घेऊ शकता ऑनलाईन पद्धतीने त्या वेबसाईटवर जाऊन. त्यानंतर पहा सदर योजनेकरिता आस्थापना उद्योगांसाठी खालील प्रमाणे राहतील. ते जे रोज युवक आहेत जे नोंदणी करणार आहेत त्यांच्यासाठी नसून ही जे रोजगार देणार आहेत त्यांच्यासाठी आहेत.
या ठिकाणी पहा, आता या योजनेअंतर्गत राज्यातील उद्योगांमध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे कार्य प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जाईल व त्याचे स्वरूप पुढील प्रमाणे असणार आहे. तर पहा, या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवारांनी कौशल्य रोजगार उद्योजकता एक ती नोंदणी करणं आवश्यक आहे. दुसरं, आस्थापना उद्योग महामंडळातील विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना आस्थापना उद्योग महामंडळ यामध्ये प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत कार्य प्रशिक्षणाद्वारे कुशल अर्धकुशल प्रकारचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देणे अपेक्षित आहे. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिन्याचा असणार आहे. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. तर पहा, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याच्या विहित नमुन्यातील प्रमाणपत्र सुद्धा देण्यात येणार आहे. म्हणजे पर महिना तुम्हाला या ठिकाणी विद्यावेतन सुद्धा मिळणार आहे आणि प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर सर्टिफिकेट सुद्धा देण्यात येईल. तर यामध्ये पहा, या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेला उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतात. तर पहा, ह्या पुढच्या बाबी आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. सदर विद्यावेतनाचे वितरण खालीलप्रमाणे असणार आहे. तर पहा, जर तुम्ही बारावी पास असाल तर तुम्हाला सहा हजार रुपये प्रति महिना विद्यावेतन देण्यात येणार आहे. जर तुम्ही I T I किंवा पदविका म्हणजेच डिप्लोमा असाल तर तुम्हाला आठ हजार रुपये प्रति महिना विद्यावेतन मिळणार आहे. तसेच तुम्ही पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवीधर असाल म्हणजे तुमचं जर ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये प्रति महिना अशा प्रकारे प्रति महिन्याला विद्यावेतन हे मिळणार आहे. तर पहा, या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणार्थीचे नार्थींना अदा करण्यात येईल. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थींनी दैनंदिन हजेरी आस्थापना ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणार्थीचे विद्यावेतन जे आहे ते थेट बँकेत जमा होणार आहे. म्हणून महत्त्वपूर्ण आहे की तुमचं आधार कार्डशी बँक अकाउंट जे आहे ते लिंक असणं महत्त्वाचे आहे. ट्रान्सफर पद्धतीने सरळ जे आहे कॅन्डिडेटच्या खात्यात या ठिकाणी पैसे पाठवण्यात येतील, ज्याला आपण विद्यावेतन असं म्हणतो. विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकांमार्फत जाहीर केलेली सुट्टी, अनुदेय, रजा यांचा अंतर्भाव राहील. उद्योजक उमेदवारांना सदर विद्यावेतन व्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम सुद्धा उमेदवारांना देण्यात येणार आहे. म्हणजे पहा, शासन तुम्हाला तर देणारच आहे, पण ज्या ठिकाणी तुम्ही प्रशिक्षण घेणार आहात त्यांचं म्हणजे जो जो उद्योग आहे तर त्यांची जर इच्छा असली तर ते तुम्हाला अतिरिक्त जे आहे ते वेतन देऊ शकतात. विद्यावेतन ते ते आणखी त्यामध्ये ॲड करू शकतात जर त्यांची इच्छा असेल तर. तर पहा मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन मिळणार नाही. म्हणजे पहा, दहा दिवसापेक्षा जास्त गैरहजेरी चालणार नाही. म्हणजे दहा दिवसापेक्षा जास्त जर तुमच्या सुट्ट्या झाल्या तर त्या महिन्याचं विद्यावेतन तुम्हाला मिळणार नाही. आणि खाली अशाच प्रमाणे जे आहे त्या अटी देण्यात आलेल्या आहे. या योजनेचा दर दोन वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेचा सुधारणा करण्यात येणार आहे. या योजनेच्या दरम्यान प्रशिक्षणार्थीस नियमित स्वरूपाचा रोजगार अथवा स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास गैरहजर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन पात्र राहणार नाही. तर पहा मित्रांनो, ही आहे संपूर्ण माहिती यामध्ये दिली.